राजधानी दिल्लीमध्ये सध्या पारा घसरलेला असला तरी संसदेचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. संसदेत सध्या रोज एक नवा राडा पाहायला मिळतोय. सोमवारी लोकसभेत वंदे मातरमच्या मुद्द्यावरनं घमासान झालं. पुढचे 2 दिवस राज्यसभेत सुद्धा हाच मुद्दा गाजला. त्यानंतर विरोधकांनी एसआयआरचा मुद्दा पुढे आणत या मुद्द्यावरनं राहुल गांधी यांनी थेट निवडणूक आयोगालाच टार्गेट केलं. सरकारला सुद्धा अनेक प्रश्न विचारले. आता याच दरम्यान राहुल गांधी यांनी अमित शहा यांना एक ओपन चॅलेंज दिलं. त्यांच्या या चॅलेंजला शहांनी सुद्धा उत्तर दिलं. पण याच वेळी संसदेमध्ये बोलताना अमित शहा यांच्या तोंडून साला हा आपत्तीजनक शब्द निघाला, ज्यावरती विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला. याच मुद्द्यावरनं गेले 2 दिवस संसदेचं हिवाळी अधिवेशन गाजताना दिसतंय. पण संसदेमध्ये राहुल गांधी विरुद्ध अमित शहा नेमका राडा काय झालाय, राहुल गांधींनी मोदी आणि शहांना काय चॅलेंज दिलं होतं, याला अमित शहांनी काय उत्तर दिलं, सगळं समजून घेऊ आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. राहुल गांधी यांनी मंगळवारी लोकसभेत एसआयआर वरती 28 मिनिटांचं भाषण दिलं. त्यांनी थेट भाजपवरती आरोप करत भाजप हे निवडणूक आयोगाला कंट्रोल करत असल्याचं म्हटलं. वोट चोरीपेक्षा मोठं अँटी नॅशनल काम दुसरं कोणतंही नाही असा आरोप त्यांनी भाजपवर केला. राहुल गांधी यांनी प्रमुख 3 मागण्या केल्या. पहिली मागणी, निवडणुकीच्या 1 महिना आधी सगळ्या राजकीय पक्षांना मशीन रिडेबल मतदार याद्या उपलब्ध करण्यात याव्या. दुसरी मागणी, सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्याबाबतीतला नियम हा बदलण्यात यावा. आणि तिसरी मागणी, निवडणुकीनंतर ईव्हीएम पाहण्याची परवानगी ही देण्यात यावी. यासोबतच त्यांनी सरकारला 3 प्रश्नही विचारले. पहिला प्रश्न, निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याच्या अधिकारातून सरन्यायाधीशांना का काढून टाकलं? दुसरा प्रश्न, निवडणूक आयुक्तांना शिक्षा होऊ नये म्हणून डिसेंबर 2023 मध्ये कायदा बदलण्यात आला का? तिसरा प्रश्न, निवडणुकीच्या 45 दिवसांनी सीसीटीव्ही फुटेज का हटवण्यात आलं? आता राहुल गांधी यांच्या या भाषणादरम्यान लोकसभेत 5 वेळा गोंधळ झाला. राहुल गांधींनी जेव्हा हरियाणाच्या मतदार यादीतल्या ब्राझिलियन मॉडेलचा उल्लेख केला तेव्हा काँग्रेस खासदारांनी त्या मॉडेलच्या फोटोकडे बोट दाखवलं. पण यावरती सभापती ओम बिर्ला संतापले. संसद अशा प्रकारे चालणार नाही असंही ते म्हणाले. मंगळवारी राहुल गांधी यांनी वोट चोरीचे जे आरोप केले त्या आरोपांना बुधवारी गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तर दिलं. संसदेत राहुल गांधी आणि अमित शहा यांच्यात जो काही राडा झाला तो हाच. अमित शहा यांनी जवळपास 1.5 तास भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी ईव्हीएम, मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती, नेहरू, इंदिरा गांधी, बांगलादेशी घुसखोरी, काँग्रेसची वोट चोरी या सगळ्यांचा उल्लेख केला. आता या दरम्यान नेमकं काय काय घडलं ते सविस्तर पाहूयात. अमित शहांनी सभापती ओम बिर्ला यांच्याकडे पाहत आपल्या भाषणाला सुरुवात केली. भाषणाला सुरुवात होताच विरोधी पक्षाच्या एका खासदारानं त्यांना अडवलं. यावरती अमित शहा संतापले. ते खासदाराला उद्देशून म्हणाले, जेव्हा दोन मोठे व्यक्ती बोलत असतात तेव्हा तिसऱ्यानं त्यांच्यामध्ये पडू नये. यानंतर अमित शहांनी आपलं भाषण सुरू ठेवलं. भाषणादरम्यान त्यांनी विरोधकांच्या निवडणूक आयोगाबाबतीतल्या प्रश्नांना उत्तर दिलं. या उत्तरादरम्यानच त्यांच्याकडून साला हा आपत्तीजनक शब्द निघाला. अमित शहा म्हणाले की मैं भी थोड़ा ज्यादा सोचता हूं, तो मैंने सोचा साला ये चुनाव आयोग कहता है कि कुछ नहीं हो रहा, कुछ नहीं हो रहा तो ये लोग आरोप क्यों लगा रहे हैं? इथं अमित शाह यांनी साला हा शब्द उच्चारताच विरोधक एकदम आक्रमक झाले. त्यांनी यावरती तीव्र आक्षेप घेतला. पण अमित शहांनी सुद्धा लगेचच आपली चूक त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते स्वतःहूनच म्हणाले, माझा शब्द चुकीचा असेल तर तो काढून टाकण्यात यावा. यावर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू म्हणाले की अमित शहांनी हा शब्द चुकून म्हटला, तो शब्द सभागृहाच्या रेकॉर्डवरनं काढून टाकला जाईल. यानंतर अमित शहांनी आपलं भाषण सुरू ठेवलं. ते एसआयआरच्या मुद्द्यावरती बोलत होते. अमित शाह आपल्या भाषणात म्हणाले की मी राहुल गांधी यांच्या तिन्ही पत्रकार परिषदांना उत्तर देईन, मी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. या दरम्यानच विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आपल्या जागेवरनं उभे राहिले आणि त्यांनी अमित शहांना ओपन चॅलेंज केलं. राहुल गांधी अमित शहांना मध्येच थांबवत म्हणाले, शहाजी मी तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही माझ्या वोट चोरीवरच्या तिन्ही प्रेस कॉन्फरन्सवरती चर्चा करा. हे ऐकताच अमित शाह एकदम चिडले. ते मोठ्या आवाजात म्हणाले, मी काय बोलणार हे मी ठरवेन, तुम्ही नाही. या प्रकारे संसदेचं काम चालत नाही. मी 30 वर्षांपासून निवडून येतोय, असं कधीही घडलं नाही. तुम्हाला माझं उत्तर ऐकण्यासाठी संयम बाळगावा लागेल. अमित शहांचं उत्तर ऐकून राहुल गांधी पुन्हा उभे राहिले. ते म्हणाले, तुम्ही अमित शहांचं उत्तर पहा, ते पूर्णपणे घाबरलेले आहेत. हे घाबरलेल्या माणसाचं उत्तर आहे. आता हे ऐकून अमित शहा थोडे शांत झाले आणि त्यांनी राहुल गांधींना उत्तर देत म्हटलं की मी यांच्या बोलण्यात येणार नाही, मी माझ्या विषयावरती बोलेन. माझ्या भाषणात मी आधी काय बोलायचं आणि नंतर काय बोलायचं हे मी ठरवेन, असं बोलून त्यांनी आपलं भाषण कंटिन्यू केलं. आपल्या भाषणात अमित शहांनी राहुल गांधींच्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं दिली. राहुल गांधींचा प्रश्न होता की निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याच्या अधिकारातनं सरन्यायाधीशांना का काढून टाकण्यात आलं? यावरती अमित शाह म्हणाले, 73 वर्षांपासून निवडणूक आयोगाच्या नियुक्तीसाठी कोणताही कायदा नव्हता. पंतप्रधान थेट नियुक्ती करत असत. आतापर्यंतचे सर्व निवडणूक आयुक्त असेच झालेले आहेत. 1950 ते 1979 या काळापर्यंत पंतप्रधानांनी स्वतः निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केली. 1991 पर्यंत निवडणूक आयोग बनला, पण आयुक्त पंतप्रधानांच्या शिफारशीवरनच झाले. 2023 पर्यंत कोणताही कायदा नव्हता. सर्वोच्च न्यायालयानं यात पारदर्शकता असावी असं म्हटलं. मग आम्ही म्हटलं की आम्हाला कोणतीही अडचण नाही. आम्ही म्हटलं कायदा होईपर्यंत सर्व काही सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली असावं, त्यानंतरच कायदा करण्यात आला. राहुल गांधी यांचा दुसरा प्रश्न होता की निवडणुकीनंतर 45 दिवसात सीसीटीव्ही फुटेज का हटवण्यात आलं? यावरती अमित शाह म्हणाले की लोकप्रतिनिधी कायदा 1991 मध्ये स्पष्टपणे म्हटलंय की 45 दिवसानंतर कोणीही त्याला आव्हान देऊ शकत नाही. जेव्हा 45 दिवसात कुणीही आक्षेप घेतला नाही तर त्यानंतर निवडणूक आयोगानं सीसीटीव्ही फुटेज का ठेवावं? सर्वोच्च न्यायालयात कोणीही 45 दिवसांच्या आत जाऊन सीसीटीव्ही फुटेज मिळवू शकतं, असं अमित शाह यांनी सांगितलं. आता राहुल गांधींचा तिसरा प्रश्न होता की निवडणूक आयुक्तांना शिक्षा होऊ नये म्हणून डिसेंबर 2023 मध्ये कायदा का बदलण्यात आला? यावरती अमित शाह म्हणाले की निवडणूक आयुक्तांना लोकप्रतिनिधी कायदा 1951 व्यतिरिक्त आणखी कोणतीही सुरक्षितता दिलेली नाहीये. 2023च्या कायद्यानं सुद्धा आधीचीच तरतूद आहे की मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध कोणीही खटला दाखल करू शकत नाही किंवा करता येत नाही.
पण अमित शहांच्या या भाषणादरम्यान विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणात गोंधळ घालण्यात आला. भाषणादरम्यान काँग्रेसच्या खासदारांनी संसदेतनं वॉकआउट केलं. एकूणच काय तर संसदेचं हिवाळी अधिवेशन राहुल गांधी विरुद्ध अमित शाह यांच्या राड्यामुळे गाजतंय. विरोधकांनी एसआयआर आणि वोट चोरीचा मुद्दा लावून धरलाय, तर अमित शहांनी सुद्धा याला त्यांच्या स्टाईलने उत्तरं दिली आहेत. पण या दरम्यान राहुल गांधींनी दिलेलं ओपन चॅलेंज, याला अमित शहांनी दिलेलं आक्रमक उत्तर, भाषणादरम्यान साला या शब्दाचा झालेला वापर, या सगळ्याच गोष्टी चर्चेत राहिलेल्या आहेत. संसदेत सुरू असलेल्या या सगळ्या राडाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.